हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Initiative. Initiativeचा मराठीत अर्थ पुढाकार, पहिले पाऊल, सुरुवात, एखाद्या गोष्टीची सुरुवात करण्याचा अधिकार किंवा कौशल्य, एखाद्या गोष्टीत पुढाकार घेण्याची कुवत, कायद्याचा मसुदा आणण्याचा व त्याला संमती मिळवण्याचा अधिकार होत आहे. Initiativeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I wish my daughter would show more initiative. दुसरा वाक्य आहे, She took the initiative in blood donation. तिसरा वाक्य आहे, There is a little scope for initiative in this job. चौथा वाक्य आहे, The government has launched a new policy initiative.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.